शरीरामध्ये सुद्धा तेवढंच पाणी आहे, उरलेला पार्ट हा याच्यामध्ये आहे. म्हणजे आपला पंचांग पंचमहाभूतातले जे आपल्या शरीरातले पार्ट आहे, तो पार्ट आपल्या शरीरातला आपल्या पृथ्वीला लागू पडतो. आपल्या सगळ्यात मोठ्या गरजा आहे अन्न, वस्त्र आणि आपल्या मूलभूत गरजा कोणत्या आहे? अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत गरजा आहे. अन्न तर आहेच, पण आता जल सुद्धा हा महत्वाचा आहे, त्यातलाच पार्ट आहे हा. पण पाण्याची साक्षरता काय आहे? आता मॅडम शिकवलं, साक्षर का असलं पाहिजे आपण पाण्यासाठी? कारण आपल्याला लागणारा 1 लिटर 55 लिटर पाणी या व्यक्तीला आपला मापदंड धरला 55 लिटरचा. आपण किती लिटर पाणी पितो रोज? आपलं शरीर चांगलं राहावं याकरिता आपण किती लिटर पाणी पितो? साधारणतः आपण 5 लिटर पाणी पिलं पाहिजे. 5 चा ॲव्हरेज झाला. जर तुमच्या शरीराला चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही 5 लिटर पाणी रोज पिलंच पाहिजे. पण ते कधी कधी ऋतुमानाने आपल्या शरीरात डिहायड्रेशन होतं, उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी लागते आपल्याला, हिवाळ्यामध्ये कमी लागते. तर आपल्या शरीराचा जो गुणधर्म आहे त्या ॲव्हरेजने आपल्याला सगळं हे करायचं आहे. जर आपण साक्षर झालो नाही, आपले हे जे उपांगे आहे, आपण आता मॅडमने सांगितलं की आपण पहिले नदीवर जायचो, मग विहिरीवर आलो, मग विहिरीवर आता घरी नळ आला, नळ आला मग नळाचा नळ कुठे काढून घ्या, असं झालं पाहिजे का? साक्षर यासाठी व्हायचं आपल्याला की पाण्याची किंमत ही 20 रुपये आहे. जर मार्केट व्हॅल्यू काढलं आपण, आपल्याला लागणारं 55 लिटर पाणी की याच्यामध्ये आपल्या दिनचर्या आली पूर्ण, पण जीवनावश्यक लागणारं पाणी म्हणजे 5 लिटर, त्याची जर मार्केट व्हॅल्यू काढली तर ती मार्केट व्हॅल्यू येते 100 रुपयाची. म्हणजे किती खर्च येईल साधारणतः? म्हणजे आपल्याला रोज 100 रुपयाचं पाणी लागते जर बिसलेरीचा रेट वापरला. पण या सगळ्यांचं कारण जीवनावश्यक ठेवण्याकरिता पाणी गरज आहे, म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून हे पाणी पुरवठा योजनेची स्कीम गावामध्ये कशी सफल होईल याकरिता ही जनजागृती आहे. आपण टप्पा 1 पहिला, टप्पा 2 पहिला, टप्पा 3 मध्ये आलो. हे टप्पे यासाठी असतात की त्याची जागरूकता किती आहे. आधी लोकांना पाणी नाही मिळायचं, तर लोक आज